नमस्कार.
आपण आपण आलेलो आहे अनिल भाऊ उमरे, को- राहणार कोहळा, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती.
हो.
तर आपण यांची शेती पाहायला आलेलो आहे. त्यांचं चेनाचं पीक आहे. अतिशय चांगले प्रयोगशील शेतकरी आहे आणि त्यांच्याशी आपण थोडं संवाद साधू इच्छितो. नमस्कार अनिल भाऊ.
नमस्कार.
तर तुम्ही हे चना लावलेला आहे, कुठली व्हरायटी लावली, कसे नियोजन केलं?
हा. जॉकी जॅकी लावली आहे.
हां, कोणाच्या मा हां
सुधीर भाऊच्या माध्यमातून शेती करत आहे मी.
हां.
आता दरवर्षीपेक्षाही आपला हरभरा चांगला आहे आणि त्याच्याच माध्यमातून करत आहे. तर दरवर्षी आपल्याला पाच सातचा ॲव्हरेज आहे, यंदा डबलच्या वर जा- जायची शक्यता आहे.
हां, हो काय?
हो.
तर तुम्हाला सर्व मार्गदर्शन कोण करत आहे?
तर सुधीर भाऊ घोडेराव.
पूर्ण नाव सांग ना.
सुधीर भाऊ अ, सु- sudhir ghoderao एरंडगावचे.
हां, तर तुम्ही मी पाहायला आलो, तुम्ही मला स्पेशल घ्यायला आला, आपलं पीक पाहायला चला भाऊ म्हणून, आहे की नाही?
हो हो हो.
म्हणून मी तुमची शेती पाहायला आलो. तर काय समाधान वाटते तुम्हाला?
आता पाहिल्यानंतर ते जे माहिती देते आपल्याला, त्यातनी आपल्याला पूर्ण समाधान आहे.
हां हां.
माहिती देत आहे पद्धतशीर.
आता हे तूर सोयाबीन काय म्हटलं, हे चना फुलावर आलेला आहे.
हो.
किती फवारणी केलेली आहे तुम्ही?
एकच केली आहे फवारणी.
पूर्ण मार्गदर्शन दिलं त्यानुसार
त्याच्या मार्गदर्शन एकच फवारणी झाली आहे.
हां,
आता दुसऱ्या फवारणीसाठी त्याला बोलावलं आहे आणि पुन्हा त्याला शेती पाहायला बोलावलं आम्ही आपल्याला.
दरवर्षी मानाने चांगलं आहे ना पीक?
दरवर्षी मानाने एकदम बरं आहे.
इतर पण व्हरायटी तुमच्या चांगल्या ठेवल्या आहे, कॉटन, सर्व पिकाला मार्गदर्शन.
हा हो. ते सुधीर भाऊच करताय. तुरीला, येलं, हरभऱ्याला, सोयाबीनचं सगळं त्याच्याच माध्यमातून चालू आहे.
हां,
सोयाबीनचंही उत्पन्न चांगलं झालं आपल्याला यंदा.
किती बसला बरं यावर्षी सोयाबीनचा?
सोयाबीनचा समजा दहाचा बसला कट्टे दहा एकरी.
एकरी दहा कट्टे.
हो.
हां, आता चना घेतला, चना किती एकराचा आहे हा?
हा आहे सहा एकरचा.
सहा एकराचा चना पूर्णपणे जवळपास चाळीस पंचेचाळीस दिवसाचा असेल हा, बरोबर आहे?
हो, चाळीस हो, चाळीस पंचेचाळीसचा.
हां, पंचेचाळीस पन्नास दिवसाचा चांगल्या प्रकारचा चना आलेला आहे.
हो
आणि फक्त माझं मार्गदर्शन आहे मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांना आवड आहे, त्याच्या सगळं खर्च म्हटलं ते औषधं मारतात, त्यांना आवडत्याप्रमाणे ते शेती करतात.
हो.
फक्त मार्गदर्शन माझं आणि योग्य मार्गदर्शन जर मिळालं शेतकऱ्यांना तर शेतकऱ्यांचं उत्पादन हे शंभर टक्के वाढते, यात कुठली मात्र शंका नाही.
काहीच
अशातलाच हा एक मी उदाहरण आपणास दाखवू इच्छितो. अनिल भाऊ, दरवर्षी तुम्ही आता दरवर्षी शेती करताय, या दोन वर्षापासून तुम्ही माझ्याजवळचे औषधं वगैरे नेतायत, माझे मार्गदर्शन चालू आहे, तर तुम्हाला
तर आपल्याला भरपूर फायदा आहे ना. आपल्याला गडी माणसं ठेवून काहीच होत नाही. गडी माणसं ठेवून शेती करता. मी थोडीशी शेती आहे अकरा एकरची, पण सुधीर भाऊच्या माध्यमातून चालू आहे शेती करणं.
हां हां हां
माहिती त्याचीच आहे, तर त्यात आपल्याला काहीच कमी नाही पडू राहिलं.
उत्पादन वाढ झाली ना?
दरवर्षापेक्षा आपल्याला दीड दुप्पटचं उत्पन्न वाढत आहे. तुरीचं, हरभऱ्यात, सोयाबीनमध्ये त्याच्याच माध्यमातून शेती करताय.
हां
तेच आपल्याला मार्गदर्शन करताय औषधाचं, कोणचं पाहिजे काय पाहिजे. शेवट मला समजलं नाही तर मी सुधीर भाऊला स्वतः वावरात बोलावतो.
हां,
हे सुधीर भाऊ, तुम्ही पान याच्यानंतर तुम्ही आपल्याला औषध द्या.
बरोबर आहे.
हो हो.
धन्यवाद अनिल भाऊ, तुम्ही पण खुश आहे, असेच शेतकरी खुश राहिले पाहिजे याच्यात माझं समाधान आहे.
हो.
आणि अशा प्रकारचं माझं एक शेतकरी कार्य चालू आहे.
हं. हो.
शेतकरी सुखी तर समाज सुखी आणि आपला देश सुखी राहिला पाहिजे. धन्यवाद. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद अनिल भाऊ.
हो.